आपल्या नांदुरा शहराच्या आजूबाजूला परिसरात जवळपास 400 ते 500 हेक्टर शेतजमीन आहे. ही शेतजमीन हे सर्व शेतकरी शेकडो वर्षापासून कित्येक कित्येक पिढ्यांपासून हे कसत आहेत. परंतु शेतजमीन तयार करताना शेतात जाण्यासाठी किती कष्ट घ्यावं लागतात त्यांना. पावसाळ्यात तर अतिशय मेहनतीने त्यांना शेतात पोहोचावं लागते. तर यातून मार्ग काढण्यासाठी शासनाचाही GR आहे, शासनाचाही हे उद्दिष्ट आहे की बा शेतकऱ्यांचं जे जीवन आहे ते सुसह्य झालं पाहिजे. त्यांना शेती करताना कोणत्याही प्रकारचे कष्ट जास्त जास्त पडायला नको, त्यांच्या पीक मालालाही भाव मिळायला हवा, असा शासनाचंही स्वतः ध्येय धोरण आहे. त्याला अनुसरूनच या ज्या शेतकऱ्यांना त्रास मागील वर्षी झाला, कित्येकांचे ट्रॅक्टर, गाड्या या शेतातच फसून राहिल्या, 2-2, 3-3 महिन्यांनी ते आणावं लागल्या. बैल देखील गाऱ्यात फसून मेले अक्षरशः असं म्हटलं तरी चालेल. तर या संदर्भात या सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही सन्माननीय आमदार चैनुभाऊ संचेती यांना पण भेटलो व त्यांनी हे आश्वासित केलं की आम्ही हे जे रस्ते आहे हे दिवाळीच्या आसपास म्हणजे शेतं जेव्हा खाली होतील डिसेंबर महिन्यात, जानेवारी महिन्यात सर्व आपल्या नांदुरा शहराच्या परिसरातील जेवढे शेतरस्ते आहे तेवढे आपण सुरू करून देऊ सर्वचे सर्व. परंतु तरी देखील एक प्रशासकीय भाग म्हणून व शासनाला देखील या परिस्थितीची जाणीव करण्यासाठी शासनाने देखील गांभीर्याने विचार करायला पाहिजे. यासाठी हे सर्व शेतकरी व आम्ही सर्वजण त्यांच्यासाठी हे निवेदन शासनाला सादर करीत आहोत. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. सन्माननीय आमदार साहेबांनी आधीच सांगितलेलंच आहे, त्यामुळे प्रश्न नाही, पण तरी देखील या सर्व शेतकऱ्यांच्या भावना शासनापर्यंत सन्माननीय तहसीलदार साहेब पोहोचवतील, सन्माननीय आमदार साहेबांकडे पोहोचवतील, अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो.